सन्मान्य सदस्य मुर्जी पटेल बार सोनू ने साहबान एक विषय मांडा है अध्यक्ष महोदय धन्यवाद अध्यक्ष महोदय आज शौर महाराष्ट्र आज शौर अखंड हिंदुस्तान काल पहाटे चार वजता

माझ्या संपूर्ण असलेल्या रहिला हात लावले त्याचा हात कलम केला जाईल अशा म्हणणाऱ्या आई वडील तिथे उतरले असताना त्या ठिकाणी दौंडच्या आणि भिंगवनच्या हातीवर चा, पाठ चार वाजता कोयत्याने ती लोक आली आणि आलेल्या लोकांनी त्या सर्व लोकांना दमदाटी करून त्या कोयत्याचा धाक दाखवून त्या मुलीला खादर उचलून देण आणि त्या चार चार टपरीच्या पाठिंबा शेतकरी महिला पण अशा परिस्थितीमध्ये झालेली घटना ही अतिशय क्रूर आहे निषेधार्थ आहे मी तुर्दवी आहे मला सगळी वास्तविक गोष्ट मांडायची होती सकाळी या सगळ्या बोदल होता अध्यक्ष मोदी आपल्या माध्यमातून मला राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना अतिशय नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे आहे सकाळपासून फोनवर फोन भोल चालू तुम्ही हे मांडणार आहात की नाही आणि मांडल्यावर याच्यावर चोवीस तासांच्या आतमध्ये हे सगळे जे कोयता झाले आहे त्यांना तुम्ही गजाड करून त्यांना फाशीची शिक्षा देणार आहात की नाही माझी विनंती आहे वारकरी ही आपल्या सर्वांची निवृत्ती ज्ञान सोपा सोपाम मुक्तबाई एकनाथ नामदेव देव